नमस्कार, मी प्राजक्ता, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. Vaishali's Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे. प्रथम सर्व खोल्या झाडून घेणार. व्यवस्थित झाडून घेतलं कसं मन प्रसन्न होतं. दूध आलं होतं, भांडं नव्हतं म्हणून मी दोन भांड्यात ते शिफ्ट केलेलं आहे. गवारी निवडून धुवून ठेवलेली आहे आणि मिस्टरांचा उपवास असल्यामुळे जरा शाबू पण भिजत घातलेला आहे. तर थोडीफार तयारी केलेली आहे. मी प्रथम स्वयंपाकच करून घेणार आहे. मुलं आवरेपर्यंत म्हटलं स्वयंपाक करूया. थोडी भांडी धुवून ठेवली होती ती लावलीत आणि लगेचच मी कणिक मळायला चालू केलं आणि दोन्ही गॅसवर दूध तापवत ठेवलं आणि शेंगदाण्याचा कूट मला हवा होता गवारीच्या भाजीसाठी, तो मी कूट करून घेतला आणि लगेच तांदूळसुद्धा लागलीच धुवून घेतले. भात एका गॅसवर दूध तापलं की ठेवता येईल यासाठी. कूट झाल्यानंतर लगेचच मी हे गवारी फोडणी टाकायला घेतलेली आहे. डाळ शिजत आहे ती जराशी मोठा गॅस करते. दूधसुद्धा तापून गॅसपासून जरा बाजूलाच ठेवते. लगेच भांडं ठेवलेलं आहे मी भाताचं, जेणेकरून तिथे भात आपला होईल यासाठी. जिरं, मोहरी, हिंग, हळद, चटणी, मीठ असं फोडणीला टाकणार आहे. कांदा टाकलेला आहे आणि गवारीसुद्धा टाकून ठेवलेली आहे. गवारी व्यवस्थित चरचरीत भाजली की मीठ आणि मसाला टाकून घेणार. थोडं शेंगदाण्याचं कूट घातलं, पाणी टाकून मी झाकून ठेवलेलं आहे. डाळीमध्ये थोडं पाणी मला कमी वाटलं म्हणून मी घालून ठेवलं. लगेच मिस्टरांनी चहा ठेवायला लावला. भांडं नव्हतं म्हणून हे भांडं घेतलं आणि त्यामध्ये लगेचच मी त्यांना चहा बनवून दिला. आंघोळ करून आले होते, म्हणाले चहा कर. म्हटलं दोघांसाठीच करते, मी पण घ्यायचीच होते. म्हटलं दोघेजण मिळून घेऊया. तर लगेचच चहा झाल्या झाल्या मुलगासुद्धा आवरून आला, त्याला दूध दिलं आणि मी त्या आमटीची तयारीला लागले लगेच. त्याच्यामध्ये सुद्धा जिरं, मोहरी, हिंग, हळदची फोडणी टाकली आणि हे वाटण वाटून घेतलं आलं लसूण टोमॅटोचं, ते सुद्धा मी त्यात घातलं. राहिलेलं तसंच फ्रीजमध्ये ठेवून दिलं. जरा चटणी घातली आईनं दिलेली, हिंगसुद्धा घातला आणि हळद घातली, जरा मीठ टाकलं मोठं आणि लगेच शिजवायला ठेवलं. हा गोडा मसाला टाकलेला आहे. थोडं मसाला शिजला की मग त्यात डाळ शिजलेली घालून घेणार. ही मी डाळ घालून घेतली लगेचच.
आणि इकडे म्हटलं आता चपाती करून घेऊया. चपाती करून घेणार आणि शाबू भिजत घातलेला तो काय साडेबारालाच फोडणीला टाकणार आहे, त्यामुळे तोपर्यंत व्यवस्थित तो छान भिजेल. चपात्या पटापटा करून घेणार, म्हणजे मुलगा साडे दहा अकराला जेवून घेईल. दोन तीनच चपात्या करायच्या होत्या, त्या पद्धतीने चपात्या करून घेणार. कसं सकाळची कामं भरभर आवरलं स्वयंपाक की पटपट होऊन जातं, नाहीतर नंतर बारानंतर म्हटलं तर होत नाही माझ्या हातनं. म्हणून मी म्हटलं तू जेवूनच जा, कारण तो साडेबाराला गेला की साडेतीनलाच येणार होता, म्हणून म्हणाला मी जेवूनच जातो. तर त्याच्यासाठी मी चपात्या बनवून घेणार. पटकन चपात्या करून घेत आहे मी. लाटत लाटत भाजतसुद्धा आहे, म्हणजे गॅससुद्धा वाया जाणार नाही आणि कमी वेळेमध्ये माझ्या चपात्या होतील, यासाठी पटपटपट आवरून घेणार. सगळ्या चपात्या झाल्यानंतर सगळं मी साहित्य कट्ट्यावरचं खाली उतरून घेणार आणि लगेच कट्टा साफ करायला मी घेतलेला आहे. सगळं आवरलेलं आहे माझं स्वयंपाक. जिथे जिथे धूळ पडल्या तिथं पहिला पुसून घेते. लायटरवर शिंतोडे उठलेले म्हणून मी लायटर थोडासा पुसून घेतलेला आहे. लायटर जागच्या जागी ठेवला की बरं असतं, जिथल्या तिथं वस्तू ठेवल्या की पटपट सापडतात. व्यवस्थित कट्टा साफ करून घेणार पटपट. कट्टा साफ करत आहे तोपर्यंत का मिस्टर देवपूजा करतो म्हटले आज, तर ते देवपूजा करत आहेत. मी इकडे सगळं आवरून घेणार. आत्ता फक्त वाजले आहेत दहा. हे झाल्यानंतर लगेचच मी फरशी पुसणार आणि धुणं धुणार आणि मग जेवून घेणार आणि मग सगळी भांडी एकदमच घासणार दुपारनंतर. तर कट्टा पटकन साफ करते, लगेचच बेसिनसुद्धा घासून घेणार लागलीच, म्हणजे दिवसभराचं कामच झालं माझं कट्ट्याचं. झाला कट्टा पुसून निम्मा झालेला आहे. कोपऱ्या कोपऱ्यामध्ये सुद्धा जरा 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 मारतच येणार, म्हणजे व्यवस्थित कट्टा साफ होईल. किती जरी साफ ठेवला तर सारखी धूळ उडतच असते.
तर अशा पद्धतीने कट्टा साफ होत आहे. खिडकी बसले सुद्धा थोडं घेणार, म्हणजे खिडकीमधलं सुद्धा लागले स्वच्छ दिसतं, जेणेकरून सगळीकडचं. आता सगळी खालची भांडी मी कट्ट्यावर ठेवणार. मुलगा म्हणाला माझं मी घेतो. पटकन खालची सगळी ठेवणार वरती भांडी, त्याचं तो घेईल मी कामात लागले की. इथं बेसिन घासून घेतलेलं आहे. भांडीसुद्धा थोडीफार पडली होती ती घासून धुवून ठेवलेली आहे. आता मी वरती आलेली आहे धुणं वाळत टाकण्यासाठी. धुणं सगळं वाळत टाकलेलं आहे. वरचा टेरेसवरून व्ह्यू बघा, आजचा व्ह्यू असा दिसतो. पक्ष्यांचा किलबिलाट चालू होता. म्हटलं जरा एक चार पाच चकरा माराव्या टेरेसवरून. म्हणजे एक चार पाच चकरा मारूनच गेले. मला जरा फ्रेश वाटतं उन्हामध्ये. एक दहा पंधरा मिनटं मी थांबते रोज आणि मगच जाते खाली. आणि पाच नंतर वॉकिंग मात्र माझं पंधरा वीस मिनटाचं असतंच असतं. तर बघा आत्ता भांडी पडलेलीच आहेत. अजून मगाशी धुतलेली ती लावली आणि थोडीफार होईना आणि पडली, तर थोड्या वेळानं घासणार. तर मी जरा बाहेर जाऊन येणार, बघणार बाहेर. आता ढग भरून आलेले, आता काय खरं नाही, पाऊस येणारच येणार. म्हटलं लगेच मोटर चालू करावी. मी वरती मोटर सोडून पाणी सोडलेले आहे वरती टाकीमध्ये. लाईट जाते ते याच्यासाठी मी प्रिपरेशन अगोदर करूनच ठेवते. इथे बघा कमळ फुललेले आहेत. आज दोन कमळ फुललेले आहेत आणि टपामध्ये एक फुललेलं आहे. तर लगेचच भांडी घासून घेणार. आता मी भांडी सगळी स्वच्छ व्यवस्थित घासून लावणार आणि मगच. आता ही दुपारनंतरची वेळ आहे, पाच वाजलेले आहेत, चहासुद्धा झालेला आहे. म्हटलं कणिक मळूया आता भांडी झाल्या झाल्या. उजेडाचं जरा केले की कामं कशी पावसाळ्याची बरी असतात. पटापटा कणिक मळून घेणार. मिस्टरांना आता चहा हवा आहे. ला राहिलेलं पाणी मी लगेचच पिऊन टाकलं आणि ह्याच्यावरती झाकून ठेवलं कणकेवरती आणि तांदूळ धुवून भाताला लगेच ठेवले.